जीवनात संघर्ष करणे म्हणजे हरवलेले नव्हे, तर काहीतरी मोठं शिकण्याची संधी मिळणं असतं. जग बदलायचं असेल तर आधी स्वतःमध्ये बदल करावा लागतो, कारण प्रत्येक बदलाची सुरुवात स्वतःपासूनच होते. स्वप्न तीच खरी असतात जी तुम्हाला झोपेत नव्हे तर झोपेतून उठून काहीतरी करायला भाग पाडतात. यश हे नेहमी कठीण परिश्रमाच्या मागे लपलेलं असतं आणि त्याचा दरवाजा केवळ चिकाटीनेच उघडता येते. कधीही हार मानू नका, कारण शेवटचा प्रयत्न कधीकधी आयुष्य बदलून टाकतो. तुमच्या यशावर इतरांचा विश्वास नसला तरी चालेल, पण स्वतःवरचा विश्वास कधीही गमावू नका. नाती टिकवण्यासाठी संवाद हा खूप महत्त्वाचा असतो. गैरसमजामुळे अनेक वेळा खूप जवळची माणसं दुरावतात. आयुष्य म्हणजे एक प्रवास आहे, थांबायचं नाही, फक्त चालत राहायचं. मग रस्ता कितीही कठीण का असेना. लोक काय म्हणतील याच्या भीतीने जर तुम्ही जगलात तर तुमचं स्वतःचं आयुष्य जगायलाच मिळणार नाही. जगात सर्वात मोठा शत्रू म्हणजे भीती. ती जिंकली की सर्व काही शक्य होतं. प्रत्येक अपयश काहीतरी शिकवून जातं, त्यामुळे त्याला टाळू नका तर स्वीकारा. तुमच्या स्वप्नांची वाट पाहणारे लोक खूप असतील, पण त्या स्वप्नांची पूर्ती तुम्हालाच करावी लागेल. कठीण प्रसंग हे देवाची परीक्षा असते आणि ज्या माणसात सहनशक्ती असते तोच त्या परीक्षेत पास होतो. आयुष्यात जे मिळतं त्यात आनंद मानायचा असतो, पण जे हवं आहे त्यासाठी झगडायचंही असतं. मनापासून केलेल्या प्रयत्नांचे फळ उशिरा का होईना पण नक्की मिळतं. एखाद्याला दोष देण्याआधी एकदा स्वतःकडे पहा, कारण प्रत्येक गोष्टीसाठी दुसऱ्याला जबाबदार ठरवणं योग्य नाही. माणूस मोठा त्याच्या पैशाने नव्हे तर विचाराने आणि वागणुकीने ओळखला जातो. कधी कधी शांत राहणं हेच उत्तम उत्तर असतं. परिस्थिती कितीही खराब असली तरीही जर आत्मविश्वास असेल तर काहीही अशक्य नाही. जग बदलायचं असेल तर ज्ञान घ्या. ज्ञानाचं एकमेव शक्ती आहे जी तुम्हाला कुठेही नेऊ शकते. दुसऱ्यांची मदत करताना आपलं मन मोठं होतं आणि तिथूनच माणुसकीची खरी सुरुवात होते. नशिबावर विश्वास ठेवा, पण मेहनतीला विसरू नका, कारण नशीब देखील मेहनतीला साथ देतं. जी माणसं आपल्यावर टीका करतात तीच माणसं आपल्याला यशस्वी बनवतात. वाऱ्यावर कंट्रोल नाही, पण पतंग उडवण्याचं कौशल्य तुमचं असावं लागतं. खोटं बोलून मिळालेलं यश क्षणिक असतं, पण खरं राहून मिळालेलं मान कायमस्वरूपी टिकतं.
आयुष्यात अनेकदा अपयश येतात, पण त्यांना झेलून पुढे जाण्यातच खरी मजा आहे. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण तुमचे यश तुमच्या आत्मविश्वासावर अवलंबून आहे. जेव्हा तुम्ही एखाद्याला मदत करता, तेव्हा तुम्ही केवळ त्याचं आयुष्य नव्हे, तुमचंही आयुष्य सुंदर करत असता. प्रेम हे नेहमी नजरेने नव्हे, तर वागणुकीने दाखवायचं असतं.